सात मे रोजी सुरक्षा यंत्रणांना mock drill घेण्याचे आदेश देण्यात आलेत. बघा, युद्धाचं काउंटडाऊन सुरू झालेलं आहे. मोठी बातमी आहे, नागरिक सुरक्षेसाठी गृह मंत्रालयाच्या सर्व राज्यांना आदेश आहेत. सायरन वाजवण्याचा देखील राज्यांना आदेश देण्यात आलेत. शत्रूच्या हल्ल्याच्या वेळी स्वतःचं संरक्षण करण्यासाठी नागरिक संरक्षण पैलूंवर आता नागरिक, विद्यार्थी आदींना प्रशिक्षण देण्याचे आदेश देण्यात आलेत. त्यामुळे सात मे नंतर कुछ तो बडा होने वाला है. भारतानं युद्धाची तयारी केलेली आहे. युद्धाचं काउंटडाऊन सुरू झालंय. बघा, सर्व राज्यांनी सात मे रोजी mock drill करा असे गृह मंत्रालयाचे निर्देश आहेत. हवाई हल्ल्याच्या चेतावणीच्या सायरनचे ऑपरेशन, शत्रूच्या हल्ल्याच्या वेळी स्वतःचं संरक्षण करण्यासाठी आता प्रशिक्षण दिलं जाणार. क्रॅश ब्लॅकआउट उपायांची तरतूद, स्वतःचं संरक्षण करण्यासाठी नागरिक आणि विद्यार्थ्यांना प्रशिक्षण.